मिलिंद देवराव कांबळे दिन्द? मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती ए बी फॉर्म त्याच दिवशी शेवटचा दिवस फॉर्म भरायचा होता त्या दिवशी ए बी फॉर्म मिळाल्यामुळे फॉर्म भरण्याकरिता माझ्या कार्यकर्त्यांनी एका मिलिंद काशीनाथ कांबळे नावाच्या व्यक्तीला माझ्याकडे द्यायला सांगितले होते त्यानुसार त्या व्यक्ती माझ्या परिचयाचा नव्हता माझ्या कार्यकर्त्यांनी पाठवल्यामुळे हो मी त्याला माझा ए बी फॉर्म आणि ओरिजनल डॉक्युमेंट्स फॉर्म भरण्याकरिता दिला असता तो संबंधित ए बी फॉर्म आणि माझे ओरिजनल डॉक्युमेंट्स घेऊन पसार झाला त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडे जाऊन त्यांनी त्याचा स्वतःचाच फॉर्म नावामध्ये साम्य असल्यामुळे त्यांनी त्याचा स्वतःचाच उमेदवारी अर्ज भरला हे ज्यावेळेस मला तीन वाजेपर्यंत तो मला माझ्या संपर्कात आला नाही त्यानंतर मी भिवंडी शहर पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे चारशे वीस चारशे सहा ह्या कलमाखाली त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे अजि अजूनपर्यंत तो पोलिसांना भेटला नाही फरार आहे त्याचा फॉर्म माझा ए बी फॉर्म असल्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याचा अर्ज रद्दबापल रद्दबापत केल केला आहे रद्द केला आहे त्याला अटक व्हायला पाहिजे कडक शासन व्हायला पाहिजे कारण माझ्या पक्षाचा आणि माझं अतोनात हानी झालेली अतो आहे नुकसान झालेलं आहे त्यामुळे पुलीस प्रशासनाने त्याला त्वरित अटक करून कडक शासन करावंडी लोकसभेमध्ये वंचितने सामरे यांना पाठिंबा दिलेला मग तुम्हाला अर्ज भरण्याचं कारण काय आम्हाला असे कळत होते की श्री निलेश सामरे यांच्यावर दबाव आहे ते कधीही अर्ज मागे घेऊ शकतात त्यामुळे आम्ही आमच्या पक्षाचे उमेदवारी प्रेझेंटेशन तिथे राहावे ह्याकरिता पक्षांनी मला उमेदवारी अर्ज भरायला सांगितला होता निलेश सामरेनी जर फॉर्म परत घेतला नाही तर बाळासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून त्यांना पाठिंबा कंटिन्यू करणार अन्यथा त्यांनी जर माघार घेतली तर बाळासाहेब जो काही बाळासाहेब आंबेडकर जो काही निर्णय देतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल

चा असल्यामुळे मला ए बी फॉर्म उशिरा मुळा मिळाला त्यामुळे या उद्देशाने माझ्या कार्यकर्त्यांनी